नमस्कार मित्रांनो, सिनेविश्वातून एक खळबळजनक घटना समोर आलेली असून 3 महिन्यांपासून बेपत्ता असलेल्या सुप्रसिद्ध अभिनेत्याचा मृतदेह आढळल्याने एकच खळबळ उडाली आहे. चला तर जाणून घेऊया कोण आहे तो अभिनेता. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अभिनेते mizuki itagaki यांचं 25व्या वर्षी दुःखद निधन झालेलं आहे. त्यांचं प्रेत हे आढळले आहे. बॉय बँड या मिल्कचा माजी सदस्य, अभिनेता व मॉडेल मिझुकी जानेवारीच्या अखेरपासून बेपत्ता होता. त्यांचा मृतदेह टोकियोमध्ये सापडला. मिझुकीच्या कुटुंबियाने सोशल मीडियाद्वारे या वृत्ताला दुजोरा दिलेला आहे. अभिनेते मिझुकी यांनी आजवर अनेक चित्रपटामध्ये काम केलेले आहे. मिझुकी मागच्या वर्षापासून मानसिक आरोग्याशी संबंधित समस्यांनी ग्रस्त होता. त्याच दरम्यान तो बेपत्ता झाला होता, असं त्याच्या कुटुंबियांनी सांगितलं. मागील 3 महिन्यापासून मिझुकीचा शोध सुरू होता. अखेर शहरात त्यांचा मृतदेह सापडलेला आहे. अभिनेता, गायक आणि मॉडेल मिझुकीचा जन्म 2000 मध्ये टोकियो येथे झाला होता. त्यांनी अगदी लहान वयातच manoranjan क्षेत्रात प्रवेश केला होता. आईबरोबर खरेदी करून घरी परत असताना 10 वर्षाच्या मिझुकीला स्टारडस्ट प्रमोशनने साईन केलं होतं. त्याने फुजी फॅब्रिक म्युझिक व्हिडिओमधून पदार्पण केलं. 2014मध्ये त्यांनी डार्क गोल्ड उशिमा कुन भागटू मधून अभिनय क्षेत्रात पदार्पण केलं होतं. तेव्हा मित्रांनो, असे दिग्गज अभिनेते मिझुकी यांना आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.